माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो आज तुफान गर्दी दिसतय अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच म्हणजे ते कोण नरेंद्र मोदी म्हणतात तस तसं हे नातं नाही की नासिक से मेरा पुराना नाता है मैं यहां वीर सावरकर जी के साथ काम करता था और जैक्सन के वध में मेरा ही प्लानिंग था अरे जातील तिथे गणवायचे आणि लोकही ही गणतात ही काही नाती जपणारी माणसं नाही कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे ढोंग जनता पक्षाला महाराष्ट्रात काय अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला खांदा म्हणजे आधाराचा आधाराचा हो अरे महाराष्ट्रात त्यांना आम्हीच वाढवलं पण आता त्यांना खांदा द्यायची वेळ आली आहे पंचवीस वर्षे पंचवीस वर्षे आमचं एक नातं त्यांच्या बरोबर नक्कीच होत अर्थात हिंदुत्व म्हणून महाराष्ट्रात शिवसेनेमुळेच ते वाढले बरोबर ना काय मग नातं तोडलं कोणी माझ्या पोतडीत यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत हळूहळू काढतो हो। त्यातच मजा असते एकदम खेळ आटपून जाईल हो आज नाशिकला जमला आहात नाशिककर मला विसरूच शकत नाही का आहेत ना सगळ्या जागेवर बरं तो आपला बबन घोला कुठे आहे दिसतोय ना जागेवर आहे ना अरे कुठे फरकटता इकडे तिकडे अरे बाबांनो शिवसेना आहे म्हणून तुम्ही आहात हा जो समोर साधा शिवसैनिक बसलाय ना तो महत्वाचा आहे त्याने तुम्हाला आमदार खासदार बनवलं बातम्या सुरूच आहेत हा गेला तो गेला अरे अस्वालाच्या अंगावरचे दोन चार केस गळले उपटले अरे काय फरक पडतो ही सगळी नवी मंडळी आले पण नाशिकचं गोल्फ मैदान गाजवलंय पैसे देऊन सभेला माणसा आणण्याचा दळभद्री प्रकार आम्हाला कधीच करावा लागला नाही आई जगदंबेची तेवढी कृपा आमच्यावर नक्कीच आहे आणि ती राहणारच